kolhapur जिल्ह्यातील कुरुंदवाडमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पतीच्या व्यवसायासाठी आणि सासऱ्याच्या निवडणुकीच्या खर्चाकरता 10 लाख रुपये आणा असा सततचा तगादा लावल्यामुळं एका सुनेनं आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. कौसर गरगरे असं मृत महिलेचं नाव आहे. आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी सासरा, सासू, पती आणि जाऊ यांच्यावर कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील पती इंजमाम राज मोहम्मद गरगरे वय 31 आणि जाऊ समीना इल्हान गरगरे वय 28 या दोघांना पोलिसांनी अटक केली. सासू मुमताज गरगरे आणि सासरा राज मोहम्मद गरगरे यांना अद्याप अटक करण्यात आलेली नाही. कौसरच्या मृत्यूनंतर माहेरच्या लोकांना शंका आली आणि तिच्या भावानं थेट कुरुंदवाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. भावाने दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की पतीच्या व्यवसायाकरता आणि सासऱ्याच्या येऊ घातलेल्या निवडणुकीसाठी 10 लाख रुपये घेऊन असा सतत दबाव टाकला जात होता. याच कारणावरून कौसरचा शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात येत असल्याचं तक्रारीत नमूद आहे. कुरुंदवाड पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.